नमस्कार मंडळी, कसे आहात? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज रविवार स्पेशल मी काय बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे बरं का. आज मस्तपैकी चणचणीत झणझणीत अशी मी मटणाची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे उभा कांदा कापून घेतला आहे, अद्रक घेतली, लसूण घेतला, कोथिंबीर घेतले, खोबरं घेतले. आता मी हे सगळं भाजून घेणार आहे. तुम्हाला मी मटण पण दाखवते. इकडं मी मटण टाकलं आहे उकडायला, गरम आहे म्हणून जास्त दाखवता येत नाही. चला आता मी कांदा भाजून घेते. तर तुम्हाला सगळ्यांचं काय चाललंय? बरेच आहात ना सगळे? नाही रे.
टाकू का? कोथिंबीर.
मसाला तळून झालाय, भाजीची तयारी झाली. आता पटकन चपात्या करून घेते.
तळून झालंय. किती वाजता गेलते?
उशीर झाला. चपात्या झाल्यात माझ्या बनवून. आता बाजरीच्या भाकरी बनवते. भात लावायचा अजून.
इथंच थांब.
अरे दादा, ती भाकर खाली चिपकल ना रे. कशी टमटम भाकर फुगली. हा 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 हा. चुलीवर तर आणखीन चांगली भाकर येते बरं का, मस्त कडक. चपात्या झाल्यात, भाकरी झाल्यात, भाजीची तयारी झाली, आता भात लावते. का रे? हम्म? कशी काय भाजी झाली, एकच नंबर. तरी पण तितकीच खायला पण तितकीच मस्त चविष्ट खमंग. तर या सगळेजण पटापटा जेवायला. मस्त बाजरीची भाकरी, चपाती, भात, मटणाची भाजी, कांदा, लिंबू.
तर या मंडळी जेवायला मस्तपैकी बेत बनवलाय. भात, बाजरीच्या भाकरी, चपात्या, मटणाची भाजी. आली मटणाच्या भाजीनं वासाने लगेच मनीमाव आली, म्याव म्याव करत. मटणाची भाजी जर वाढायचं म्हणलं का मला लय मोठं टेन्शन येतंय.
काही टेन्शन घेऊ नको, त्यात कलेजी आणलीच नाही मी.
कवर काऊन नाही आणली?
नाही दिली त्यांनी कलेजी.
ये बाय, मी जास्त नाही खात बरं का, कलेजीच खात असते.
काय प्लेट घे.
थांबा,
जायचंय लवकर.
तुमच्या दाजींना जायचंय.
दरवेळेस जेवणाच्या वेळेस माझी घाई असते,
हो,
हा ना.
दरवेळेस कुठे ना कुठे जायचं असतंय.
कांदा, लिंबू आणि इथं भात. पोरा तुला चुरून देऊ?
हा.
कुठे तुला चुरून देऊ?
नाही, पीस नको देऊ हा.
पीस? अरे येडाय का?
माझ्या
हे देते आजच्या दिवस गुड्डीला. लिंबू पिळा ना
मला प्लेटीत दे.
पिळला.
गुड्डी, चांगला पीस देते ना एक एक दे.
या सगळे जेवायला मित्रांनो, जेवायला बसलोय आता.
हे बघ चांगला दिलाय. हम्म. दादा तुला याच्यात देऊ?
दे. पीस.
हे दिलाय चांगला, खा. भाकर चुरू का रे?
हा, भाकर नाही, चपाती.
सगळेजण जेवायला बसलेत मंडळी, तुम्ही पण जेवायला या. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. आणि स्वयंपाक मी कसा बनवला हे कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. काय चुकलंय स्वयंपाक बनवताना व्हिडिओमध्ये, काय चुकलंय, चुकलं जर असलं तर सगळ्यांना सॉरी. आणि जेवायला या. एकदम मस्त चणचणीत झणझणीत स्वयंपाक झालाय. खाऊन बघते मी खाल्लं नाही, तुमचे दाजी सांगते चांगलं आहे ना.
मस्त आहे, एकदम भारी.
मटण आणलं की मनी माव आरडती. तिखट नाही झाली काय नाही ना, है ना?
परफेक्ट आहे, एकदम मस्त.
नाही तरी जास्त आहे पण ना.
मला ना तरी असल्याशिवाय भाजी आवडत नाही.
मम्मी काय होतं?